मुलांना डब्यात द्यायचं असेल किंवा आपल्याला काही टिफिनमध्ये न्यायचं असेल, संध्याकाळची 4 वेळची वेळ झाली असेल आणि मुलांना जर भुका लागल्या असतील तर आपल्याला नेहमी एक प्रश्न पडतो की आता मी काय करू. या सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असल्या ना तरीसुद्धा काय असतं की मुलांना काय आवडतं हे एकदा आपल्याला कळलं की त्यांच्या आवडीचे पदार्थ केले ना की सगळे मंडळी खुश होतात. टिफिनमध्ये तो पदार्थ दिला तरी खुश होतो. असाच एक छानसा पदार्थ आज आपण बघणार आहोत, मुगाचे चिले. अतिशय सोपे आहेत, चांगले आहेत, पौष्टिक आहेत. मुख्य म्हणजे ही रेसिपी घरातल्या मुलांना, त्यांच्या टिफिनमध्ये, आमच्यासारख्या अगदी वयोवृद्ध लोकांना सुद्धा आवडेल अशी ही रेसिपी आहे. चला तर मग आपण स्वयंपाकघरात जाऊयात आणि झटपट ही रेसिपी करूयात. आता आपण मुगाचे चिले कसे करायचे ते बघणार आहोत. त्याच्याकरता आपण 2 वाट्या मुगाची डाळ एक 4-5 तास भिजत टाकली होती. त्याच्यात मी 2 चमचे उडदाची डाळ आणि 2 चमचे तांदूळ, एखादा चमचा मसूर डाळ असं सगळे एकत्र करून भिजत टाकले होते. साधारण एक 2-4 तासात ते चांगले भिजले गेले. आता याच्यातलं वरचं पाणी काढून आपण हे वाटून घेणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये थोड्याशा मिरच्या घालूयात, थोडासा ठेचा घालून घेऊयात. हे पहा, हे साधारण इतपत आपल्याला पातळ पाहिजे. मूग, तांदूळ आणि उडदाची डाळ होती ना, हे साधारण आपल्याला या पद्धतीने पाहिजे. याच्यात चवीपुरतं आपण मीठ घालूयात आणि एकत्र करून घेऊयात. आता चिले आपल्याला स्टफ चिले करायचे आहेत, हो की नाही. त्याच्याकरता आपण हे पनीर घेतलं, हे हाताने आपण असं कुस्करून घेणार आहोत. किसून घेतलं तरी चालतं, बारीक चिरून घेतलं तरीसुद्धा चालतं. ह्याच्यात थोडेसे आपण बेदाणे बारीक चिरून घेतलेत, अर्धवट बारीक केलेले थोडेसे काजू घातलेत, चवीपुरतं मीठ, अगदी थोडासा आलं आणि मिरचीचा ठेचा, थोडी कोथिंबीर, थोडेसे हर्ब्स घातलेत बरं का मी. ह्याच्यात आपण गरम मसाला, थोडी धन्याची पावडर घातली तरी चालते, पण मी हर्ब्स घातलेत. थोडेसे चिली फ्लेक्स, अगदी थोडासा कांदा, एक 2 चमचे आपण ह्याच्यामध्ये किसलेलं चीज घालणार आहोत. आता हे सगळं आपण एकत्र करून घेणार आहोत. अगदी अर्धा चमचा साखर घातली तरीसुद्धा छान लागतं. ह्याच्यात मक्याचे दाणे किंवा हिरवे वाटाणेसुद्धा अर्धवट उकडून ते सुद्धा एक थोडेसे 2-2 चमचे ह्याच्यात घातले ना तरीसुद्धा चालू शकतं. असं हे आपलं सारण तयार झालं. आता आपण पुढची कृती काय करायची ती बघूया. आता आपण चिले करून घेऊया. त्याच्याकरता पहिल्यांदा तव्याला थोडंसं तेल लावून घेतले. नॉनस्टिक वापरलं म्हणजे कमी तेलात होतात. आता आपण छोटे छोटे धिरडी म्हणजे चिले करून घेऊयात.
हे चिले पहिल्यांदा मी ना जैन भाभींकडे म्हणजे अहमदाबादला त्यांच्या मुलीचं लग्न झालं होतं ना तेव्हा खाल्ले होते. इतके सुंदर सगळ्यांना गरम गरम तिथले केटरर देत होते. एकेका वेळेला एक तव्यावर 8-8 10-10 चिले टाकत होते आणि आम्ही अक्षरशः ताव मारला. मी तर ते पहिल्यांदाच खाल्ले होते, त्यामुळे मला तर ते खूपच आवडले. आता हे आपण उलटून घेऊयात. याला फार वेळ लागत नाही बरं का, पटकन होतात हे. त्यामुळे समजा जरी पाहुणे एक 8-10 बसलेले असतील आणि एका वेळेला समजा या तव्यावर 2-2 जरी टाकले ना तरी पुष्कळ होऊन जातात. त्याच्या बाजूने आपण थोडंसं बटर सोडूयात. आता हे आपलं छान दुसऱ्या बाजूने होत आलं. आता ह्याच्यात जे मगाचं आपण सारण केलं होतं की नाही, ते सारण आपण ह्याच्यावर घालून घेऊयात. गॅस अगदी लहान करायचा आहे आणि आता अलगद आपण हे दुमडून घेऊयात. थोडंसं दाबूयात म्हणजे ते आतलं सारण काही बाहेर येणार नाही. ते चीज आहे ते छान मेल्ट होईल. समजा चीज किसलेलं नसेल तर आपली एखादी चीज स्लाईस जरी आपण गोल आकार करून घातली त्याच्यात तरीसुद्धा चालू शकते. असे हे आपले चिले तयार झाले. आता ओपन चिला कसा करतात ते बघूयात. आता हे आपण उलटं करून घेतलं आहे. आपण पुदिना, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची चटणी केली, ती थोडीशी आपण याला लावून घेणार आहोत. आपला तवा खूप तापला आहे म्हणून मी गॅस थोडासा बंद केला. काय होतं शूटिंग करताना ना हा गोंधळ थोडासा होतो, कारण बोलायचंही असतं, त्यामुळे थोडीशी अशी फजिती होते. आता हे छान आपण टोमॅटो लावलेला आहे, ह्याच्यावर आपण आपलं हे सारण घालून घेणार आहोत. त्यावर हा चीजचा आपण एक स्लाइस घातला आहे. अगदी एक मिनिटभर आपण हे चीज थोडंसं मेल्ट होईस्तोवर आपण हे झाकण ठेवणार आहोत. किसलेलं चीज घातलं तरीसुद्धा चालू शकतं. आता आपलं चीज मेल्ट झालेलं आहे, ह्याच्यावर आपण पुन्हा थोडंसं आपलं पनीरचं सारण घालूयात, अगदी थोडंसं. हां, आपलं चीज पण मेल्ट झाले. आता हे काढून घेऊयात.
आहे की नाही? वेळ लागला का तुम्हीच सांगा. फक्त मूग भिजवावे लागले, ते वाटावे लागले आणि पनीर वगैरे थोडीशी कच्ची तयारी केली की छान आपले चिले तयार झाले आणि सगळ्यांना ते आवडले. म्हणजे आमच्या घरामध्ये असे चिले केले तर अगदी 15-20 दिवसांनी एकदा केले तरी सगळेजण आवडीने खातात. आणि मग त्याच्यात जो आपण मसाला घालतो ना, त्यात कधी पेरी पेरी घालावं, कधी चीज घालावा, कधी सांबार मसाला घालावा, जे जे आपल्याला आवडेल ते आपण त्याच्यामध्ये घालू शकतो आणि आपल्या चवीचे हे चिले करू शकतो. तुम्ही नक्की करून बघा आणि अशा छान छान रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपली संस्कृती बाय अनुराधा ह्याच्यातही मी अतिशय छान माहिती देण्याचा प्रयत्न करते, कारण ह्या ज्या गोष्टी आहेत ना आपल्या संस्कृतीतल्या, ह्याही सगळ्यांना माहिती पाहिजे, हो की नाही? तेही चॅनल बघायला विसरू नका. धन्यवाद.